मित्रो, आज 23 मे आहे आणि नित्यनियमाची सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईड चालू आहे. आणि दररोज भेटणारी आमचे बच्चे मित्रमंडळी या ठिकाणी मला भेटलेली आहेत आणि त्यांच्यासोबत हा सुंदर आजचा एक क्षण त्यांच्यासोबत या ठिकाणी आहे आणि त्याचा खूप आनंद होतोय. मस्त आहे ते सगळे, भारी भारी आहेत, सगळेजण एन्जॉय करतायत आणि अशी मुलं खूप आपल्या अवतीभोवती आहेत. त्यांच्याबरोबर आपण राहूया, त्यांच्या पण आनंदात आपण सहभागी होऊया. मित्रो, हा इयत्ता सातवीमध्ये शिकतोय. कोणत्या शाळेत शिकतोयस तू?
कन्याशाळा.
कन्याशाळा पलूस या ठिकाणी तो शिकतोय. नाव काय आहे तुझं?
ओम विजय जाधव.
ओम विजय जाधव. बाळा, तुझं नाव काय आहे?
यश दत्ता वाकुडे.
यश दत्ता वाकुडे, तो देखील सातवीमध्ये शिकतोय. तू कुठे शिकतोयस?
अण्णा डांगे, आष्टा.
अण्णा डांगे, आष्टा या ठिकाणी तो आहे. सातवी पास झाला की सातवीला गेला?
सातवीला गेला.
सातवीला गेलाय. आणि आता एक तू इकडे पुढं. हा रोज मला सायकलिंग करताना हाक देतोय आणि आम्ही दोघं एकमेकाला हात करून जातोय. हा पण सायकल फिरवतोय. या पलूस परिसरामध्ये ही बच्चे मंडळी या ठिकाणी आहे. बाळा, तुझं नाव सांग.
सनी दत्तात्रय मारुती वाकुडे.
सनी दत्तात्रय
मारुती वाकुडे.
व मारुती वाकुडे हा इयत्ता सहावीमध्ये शिकतोय. अशी मंडळी आहेत आणि सकाळच्या पारी इकडं तिकडं भटकून मस्तपैकी आनंद घेत आहेत. प्रत्येकाचा आनंद वेगवेगळा आहे. ते सुद्धा या ठिकाणी आनंदाने सकाळ सकाळच्या रिमझिम पावसाच्या सरीमध्ये फिरतायत. माझी पण साधारणपणे 50-51 किलोमीटरची सायकल राईड आता नुकतीच पूर्ण होते. अशा मुलांच्या सोबत एखादा क्षण घालवणं खूप छान वाटते. तर त्यांना एक आव्हान आहे, बाळानो, चांगल्या पद्धतीचा व्यायाम करायचा आहे आपण. आपलं आरोग्य चांगलं तर आपण सगळं चांगलं. आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण कोणत्याही गोष्टी मिळवू शकतो. त्यामुळे आपलं हेल्थ चांगली पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शिक्षण, बरोबर का? शिकलं पाहिजे. शिकलं तर चांगलं आपल्याला जगता येतं, चांगला एखादा व्यवसाय करता येतो, उद्योग करता येतो, चांगली नोकरी मिळते, चांगल्या पद्धतीचं आपण जीवन जगू शकतो. तेव्हा आपल्याला बदलायचं असेल तर आपण शिकलं पाहिजे, बरोबर ना? आणि तुमच्या जवळच तुम्हाला माहिती आहे, Shivaie Prabodhan वाचनालय पलूस आहे, बरोबर का? वाचनालय तुमच्या शाळेच्या समोरच आहे, माहिती आहे ना तुम्हाला? कन्या शाळेच्या समोरच आहे भारतीनगर या ठिकाणी. तर तुम्हाला जे काही पुस्तकं हवे असतील, तुम्हाला शाळेचं काही साहित्य हवे असेल तर निश्चितपणे Shivaie Prabodhan वाचनालयाला संपर्क करा, माझ्याकडे या. आमची टीम आहे, खूप छान पद्धतीनं आम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीची पुस्तकं, त्याचबरोबर तुम्हाला शाळेला उपयोगी पडणारे सगळं साहित्य या माध्यमातून देण्याचा नक्की प्रयत्न करणार. तुम्ही मात्र फक्त शिकलं पाहिजे. शिकणार ना सगळेजण?
हो.
सगळेजण शिकणार का?
हो.
Okay, very good. सगळेजण छान छान शिकणार म्हणतायत. तर मित्र हो, खूप छान आहे, खूप छान गुणी मुलं आहेत आणि मस्तपैकी अशा निसर्गरम्य परिसरामध्ये त्यांना पाहिजे तो आनंद या ठिकाणी लुटायला लागलेत. आणि मला पण त्यांच्यासोबत काही 2 मिनटं या ठिकाणी घालवण्याचा योग आला आणि त्यामुळं मला पण खूप छान वाटतंय. तर एक आपण असं म्हणूया, सायकल चालवा.
सायकल चालवा.
म्हणा मोठ्यानं, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
सायकल चालवा. आरोग्य सांभाळा. प्रदूषण टाळा. पर्यावरण वाचवा.
चला तर मग आपणही, चला आपणही
चला
शिकूया आणि शिकून आपलं उज्ज्वल भविष्य घडवूया.
शिकूया. आपण शिकून आपण उज्ज्वल भविष्य घडवूया.
आपले उज्ज्वल भविष्य घडवूया.
आपण उज्ज्वल
आपले उज्ज्वल भविष्य घडवूया.
उज्ज्वल भविष्य घडवूया.
त्यासाठी आपण प्रयत्न करूया.
त्यासाठी आपण प्रयत्न करूया.
खूप छान. मी HimmatraoMalame Sir या पद्धतीनं एक सुंदर असा या ठिकाणी क्षण मला टिपता आला. अशाच वेगवेगळ्या प्रसंगासाठी Shivaie Prabodhan या यूट्यूब वाचनालय चॅनेलला मित्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एक चांगला समाजोपयोगी उपक्रम, कार्यक्रम आणि देवाणघेवाण या यूट्यूबच्या माध्यमातून करतो आहे. तुम्हीही साथ करा आणि आपण अशा पद्धतीनं एक चांगलं भारत, चांगलं विश्व, चांगलं जग या पद्धतीनं निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. त्याचा एक आपण धागा बनूया. केवळ निमित्त मात्र आपण आहोत, करणारे मात्र हे सर्व मंडळीच असणार आहेत. आपण फक्त त्यांना मार्गदर्शन करूया. धन्यवाद. पुन्हा एक वेळ या सर्व बच्चे मंडळींना खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.